नमस्कार बंधू आणि भगिनींनो, तुलना प्रत्येक स्त्री आणि पुरुषाने बघण्यासारखा व्हिडिओ नक्की पहा. एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळेल. स्वतःची तुलना इतरांशी करणं थांबवा. आपल्या मुलांची तुलना इतर मुलांशी करणं थांबवा. आपल्या बायकोची तुलना दुसऱ्याच्या बायकोशी करणे, आपल्या नवऱ्याची तुलना इतरांच्या नवऱ्यांशी करणे, आपल्या जीवनशैलीची तुलना इतरांच्या जीवनशैलीशी करणे, तुलना करणे थांबवा. एक छोटीशी गोष्ट आहे पहा. एक कावळा असतो. तो खूप सुखी आनंदी असतो. त्याने या आधी कधीही इतर पक्षी पाहिलेले नसतात, त्यामुळे त्याला आपण मुक्त आकाशात उडू शकतो याचा अभिमान असतो. एक दिवस तो पोपटाला बघतो. पोपटाचा तो हिरवा रंग, लाल चोच बघून त्याला वाटते, हा पक्षी किती सुंदर आहे, मी असा का नाही? तो पोपटाला जाऊन तसे सांगतो देखील. पोपट म्हणतो, जोपर्यंत मी मोराला पाहिले नव्हते तोपर्यंत मला सुद्धा तसेच वाटायचे की मी किती सुंदर आहे आणि नशीबवान आहे, पण आता वाटत नाही. मग कावळा पोपटाला घेऊन मोराला भेटायला जातो, तर मोर एका पिंजऱ्यात असतो. कावळा सुद्धा मोराला पाहून म्हणतो, तू किती सुंदर आहेस आणि नशीबवान सुद्धा, तुला एवढा छान रंग मिळाला, पिसारा मिळाला. तेव्हा मोर रडवेला होऊन कावळ्याला म्हणतो, मला तर वाटते सगळ्यात नशीबवान तूच आहेस. फक्त तू असा आहेस की कुणीही तुला पिंजऱ्यात बंद करून ठेवू शकत नाही, तू स्वतंत्र आहेस. हे ऐकून कावळ्याला कळते तो खरंच किती नशीबवान आहे ते. समाजात असं आपल्या प्रत्येकासोबत घडतं. 5 लाख वर्षाला कमवणाऱ्या व्यक्तीला मित्रमैत्रीण 12 लाख कमवतो त्याचं वाईट वाटतं. 12 लाख कमवणाऱ्याला 24 लाख कमवणाऱ्या व्यक्तीविषयी असूया असते आणि तो 24 लाख कमवणारा मनातल्या मनात सतत म्हणत असतो, पैसा तर खूप मिळवतोय पण शरीर साथ देत नाही, यापेक्षा 4 कष्टाची कामं केली असती, पैसा कमी कमवला असता तर शरीर चांगलं असतं. ही समाजात घडणारी सत्य परिस्थिती आहे. एका पत्नीला वाटते की मैत्रिणीचा पती खूप कमवतो, माझा नाही. पण जो पती खूप कमवतो तो कदाचित त्याच्या पत्नीला तिच्यासाठी वेळ देऊ शकत नसेल. कुणाची तरी बायको सुंदर दिसते म्हणून एखाद्या नवऱ्याला वाईट वाटते, पण आपली बायको सुंदर स्वयंपाक करते याचं कौतुक त्याला वाटत नसावं. मैत्रिणीचा मुलगा दुसऱ्या देशात गेला यामुळे एका आईला स्वतःच्या मुलाच्या बाबतीत वाईट वाटत असावं, पण आजारपणात आपला मुलगा एका हाकेसरशी आपली सेवा करायला हजर असतो याचा विचार ती कधी करतच नसावी.
तुलना आणि स्पर्धा यात आजचे विद्यार्थी अतितणावाखाली जातात. थॉमस अल्वा एडिसन यांच्या आईला शाळेतून एक पत्र आलं होतं की, तुमच्या मुलाची बौद्धिक स्थिती कमकुवत असल्यामुळे आम्ही त्याला शिकवू शकत नाही. आम्ही शाळेतून त्याचं नाव कमी करत आहोत. दुसऱ्या दिवशी एडिसन यांना त्यांच्या आईने शाळेत जायला नकार दिल्यावर त्यांनी आईला विचारले, मी शाळेत का जाऊ शकत नाही? तर त्यांच्या आईने अतिशय शांत राहून त्यांना दिलेलं उत्तर असं होतं की, तुझ्या एवढ्या हुशार विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी त्या शाळेत एकही शिक्षक नाही, म्हणून आजपासून तुला तुझा अभ्यास घरीच आणि तोही स्वतःच करावा लागेल. आणि हे उत्तर ऐकल्यापासून एडिसन स्वतःला जगातील सगळ्यात हुशार विद्यार्थी समजू लागले आणि ते जगातील सगळ्यात महान शास्त्रज्ञ झाले. जर त्या दिवशी त्यांच्या आईने त्यांची तुलना शाळेतील इतर ढ मुलांसोबत करून त्यांना मारलं असतं किंवा त्यांच्यावर चिडली असती तर ते एवढे महान झाले नसते. जे आपल्याला मिळतं त्याला काहीतरी कारण नक्की असतं. ते कारण प्रत्येकाला सापडेलच असं नाही, पण जे मिळतंय त्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न आपण नक्की करू शकतो. इतरांशी तुलना करताना मनाला खूप वेदना होत असतात, खूप त्रास होत असतो. आपण दिसायला सुंदर नसू पण आपलं हस्ताक्षर सुंदर असेल. आपण चांगले वक्ता नसू पण उत्तम लेखक असू. आपण लाखात कमावत नसू पण आरोग्य उत्तम असेल. आपण बाहेर देशात नसू पण आपल्या जवळच्या लोकांच्या सानिध्यात असू. आपल्याकडे खूप पैसा नसेल पण आदर आणि प्रेम देणारे लोक जवळ असतील. जे त्याला मिळालं ते मला का नाही असा विचार करण्यापेक्षा हे मला का मिळालंय, यातून मी काय उत्तम करू शकतो याचा विचार करा. जो माणूस कोणत्याही संकटाला भीत नाही, मृत्यूलाही भीत नाही, तोच माणूस जीवनाची गोडी चाखू शकतो. कारण रात्री फुलांना तरी कुठं माहीत असतं की सकाळी मंदिरात जायचं आहे का स्मशानात. म्हणूनच जीवन जगायचे ते मजेतच जगायचे. सुख आणि दुःख हे पाहुणे आहेत, वारंवार येतील आणि जातील. जर ते आपलेच नाहीत तर आपल्याला अनुभव कुठून येणार? जीवन खुश राहून जगायला शिका, कारण रोज सायंकाळी फक्त सूर्यच मावळत नाही तर आपले मौल्यवान जीवनसुद्धा कणाकणाने कमी होत असतं. म्हणूनच हे जीवन सुखात आनंदात जगा, इतरांनाही जगू द्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.